आज एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होत आहे. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाडेगाव येथे जन्मलेले अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील दलित साहित्य आणि लोककलेचे महान प्रतीक मानले जातात. शोषितांचा आवाज ठरलेले अण्णाभाऊ मातंग समाजात जन्म घेऊनही अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून आणि लोककलेतून गरीब, मजूर, दलित यांचा आवाज बनून समाज परिवर्तनाचा संदेश दिला. त्यांनी सुमारे पस्तीस कादंबऱ्या, चोवीस लोकनाट्ये आणि अनेक पोवाडे लिहिले. त्यांची सर्वात प्रसिद्ध कादंबरी फकिरा ही सामाजिक न्यायासाठी झुंजणाऱ्या युवकांची कथा होती. लोककलामधून जनजागृती. लोकशाहीर म्हणून ओळखले जाणारे अण्णाभाऊ साठे यांनी पोवाडा, तमाशा, लोकनाट्य या माध्यमातून समाजातील विषमता, गरिबी आणि अन्यायावर प्रहार केला. त्यांच्या साहित्यात संघर्ष होता, पण त्यात उमेदही होती. राजकीय व सामाजिक योगदान. अण्णाभाऊ साठे कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी कामगार चळवळीत मोठे योगदान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्या कार्यात स्पष्टपणे दिसून येतो. त्यांनी दलित साहित्य चळवळीला दिशा दिली. राज्यभरात अभिवादनाचे कार्यक्रम. त्यांच्या स्मरणार्थ आज राज्यभर शाळा, महाविद्यालयाचे सांस्कृतिक संस्था आणि साहित्यिक संघटनांकडून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य आजही नव्या पिढीला प्रेरणा देते. माणूस मरणपंथी आहे, पण माणुसकी अमर आहे. अण्णाभाऊ साठे यांचे विचार. यावेळी अनेक चळवळीतल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी तसेच नेत्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.